माझे नाव ईशा अमित वठारकर, इयत्ता तिसरी, गट क्रमांक 2, विषय आळस. आळसावर दोन श्लोक सादर करत आहे. श्लोक 1. आलस्य कुतो विद्या अविद्यस्य कुतो धनम अधनस्य कुतो मित्रम अमित्रस्य कुतो सुखम. म्हणजे जो आळशी असतो त्याला विद्या मिळत नाही आणि विद्या नसलेल्या माणसाला धन मिळत नाही. अशा अडाणी माणसाला मित्र मिळत नाहीत आणि मित्र नसलेल्या माणसाला सुख मिळत नाही. श्लोक 2. उद्यमेन हि सिद्ध्यन्ति कार्याणि मनोरथैः नहि सुप्तस्य सिंहस्य प्रवेशन्ति मुखे मृगः. कामं केली तरच होतात, एका जागी बसून नाही. याचे उत्तम उदाहरण, झोपलेल्या सिंहाच्या तोंडात हरिण आपोआप जात नाही, त्याला स्वतः प्रयत्न करावे लागतात. धन्यवाद.